नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज गणेश चतुर्थीनिमित्त बाप्पाचे खूप सुंदर असे भजन बनणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कुंज कुंज डोळे सुपायडे कान, कुंज कुंज गोळे सुपायडे कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. कुंज कुंज डोळे सुपायडे कान, कुंज कुंज डोळे सुपायडे कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. हळद नको कुंकू नको गुलालाचा मान, हळद नको कुंकू नको गुलालाचा मान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. कुंज कुंज डोळे सुपायडे कान, कुंज कुंज डोळे सुपायडे कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. बेल नको फूल नको दुर्वाचा मान, बेल नको फूल नको दुर्वाचा मान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. कुंज कुंज डोळे सुपायडे कान, कुंज कुंज डोळे सुपायडे कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. खारीक नको खोबर नको सुपारीचा मान, खारीक नको खोबर नको सुपारीचा मान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान, कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. पुरण नको पोळी नको मोदकाचा मान, पुरण नको पोळी नको मोदकाचा मान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान, कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. धन्यवाद.